ही गोष्ट आहे लोकशाहीच्या मंदिराची, मतदान पेटीतल्या त्या एका बटनाची, ज्याने एक सरकार घडू शकतं आणि एक सरकार कोसळू शकतं. डिसेंबर दोन हजार पंचवीस, महाराष्ट्रात निवडणुकीचं बिगुल वाजलं, पण या बिगुलच्या आवाजात दडलेले आहेत काही प्रश्न. निवडणूक आयोग खरंच स्वतंत्र आहे का, की कोणाच्या तरी राजकीय दोऱ्यावर तोही खेळतोय? नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण पाहणार आहोत मतांचा खेळ, एक अशी कहाणी जी दिसते निवडणूक पण वास येतो राजकारणाचा. नोव्हेंबरच्या सुरुवातीला महाराष्ट्रात राजकीय वातावरण तापलं होतं. राजकीय निवडणूक आयोगाने अखेर जाहीर केला तो मोठा निर्णय. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान, तीन डिसेंबरला मतमोजणी. लोकांना वाटलं शेवटी लोकशाही चालू झाली, पण जिथे लोकशाही चालते तिथे राजकारणही धावतं. एकीकडे सत्ताधारी गट निवडणुका वेळेवर घेतल्याचा आनंद साजरा करत होते, तर दुसरीकडे विरोधक म्हणत होते ही निवडणूक केवळ निवडणूक नाही, हा एक प्लॅन आहे. काय आहे सत्य, कोणावर आहे दबाव आणि खरंच निवडणूक आयोग स्वतंत्र आहे का, याचं उत्तर शोधायला आपण प्रवास सुरू करतो. दहा नोव्हेंबर पासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. लोक उत्साहात होते, पण दरम्यान राजकीय गल्लीबोळातून सुरू झाला कान गोष्टींचा खेळ. काही लोक म्हणाले यावेळी उमेदवारांची यादी आधीच ठरलेली आहे, तर काही म्हणाले आयोगावर दबाव टाकून काही प्रभागांचा फेरबदल केला गेला आहे. प्रभाग चौदा मध्ये काही नावे अचानक वगळली गेली. काही ठिकाणी मतदार यादीत डुप्लिकेट नाव दिसत आहेत. ही माहिती बाहेर आली आणि राज्यभरात सुरू झाला एकच प्रश्न, निवडणुका खरंच निष्पक्ष आहेत का? विरोधी पक्षांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. एका नेत्याने थेट म्हणलं, आयोग आता आयोग राहिलेला नाही, तो सरकारचा विभाग झालाय. हा आरोप थेट होता आणि गंभीरही. राज्य निवडणूक आयोगानेही तत्काळ प्रेस नोट जारी केली. त्यात लिहिलं होतं, आयोग पूर्णपणे स्वतंत्र आहे, कोणाच्याही दबावाखाली नाही. मतदार यादीतील चुका दुरुस्त केल्या जात आहेत. जिथे दुबार मतदार आहेत तिथे प्रत्यक्ष संपर्क साधला जाईल. ही होती अधिकृत बाजू, पण लोकांमध्ये शंका कायम होती. कारण प्रत्येक गावात, प्रत्येक प्रभागात लोक म्हणत होते यावेळी काहीतरी वेगळं घडतंय. ही कहाणी आता घेऊन जाते आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यातील एका छोट्या नगरपंचायत. इथे एका उमेदवाराने दावा केला, माझ्या मतदार यादीत तीनशे बनावट मतदार जोडले गेले आहेत. ते म्हणाले, मी गेल्या पाच वर्षांपासून सामाजिक काम करत आहे, लोक मला ओळखतात, पण अचानक माझ्या वॉर्डमध्ये नवी नावे, अनोळखी चेहरे, अनोळखी पत्ते. आयोगाने चौकशी सुरू केली आणि सत्य हळूहळू बाहेर येऊ लागलं. काही नावे खरोखर डुप्लिकेट होती, काही नावे लिपिकीय चुका. पण प्रश्न राहिला, ही चूक होती की कटकारस्थान? दरम्यान विरोधकांकडून आणखी गंभीर आरोप झाले. त्यांनी म्हटलं, सरकारच्या निर्देशावर काही प्रभागांची रचना बदलण्यात आली. काही ठिकाणी आरक्षण बदललं, काही ठिकाणी वॉर्ड सीमारेषा बदलल्या, तर काही ठिकाणी मतदान केंद्र हलवले. ही सर्व हालचाल निवडणुकीच्या आधी झाली. आयोगाने सांगितलं, सर्व बदल कायदेशीर प्रक्रियेनुसार झाले, कुठलाही दबाव नाही. पण जनतेला वाटतंय सगळं कायदेशीर असलं तरी काहीतरी लपवलं जातं. दोन डिसेंबरचा दिवस, महाराष्ट्रात मतदानाचा उत्सव. लोक रांगेत उभे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आशा. सकाळपासून मतदान केंद्रावर गर्दी. आयोग म्हणतंय मतदान शांततेत पार पडले, पण काही ठिकाणी ईव्हीएम बंद, काही ठिकाणी उशीर, काही ठिकाणी नाव गायब. सर्वत्र एकच प्रश्न, ही अपघाताने झालेली गडबड आहे का, की कोणीतरी सिस्टम चालवतंय? तीन डिसेंबर सकाळपासून मतमोजणी सुरू. काही ठिकाणी परिणाम स्पष्ट होते तर काही ठिकाणी फरक फक्त काही मतांचा. आणि अचानक एका नगरपंचायतीत वाद. उमेदवार म्हणतो, माझी मते गायब झाली आहेत. आयोग म्हणतो, ईव्हीएम सुरक्षित आहे. कॅमेरा, पत्रकार, नागरिक सगळे विचारत होते, खरंच मशीनमध्ये काही गडबड आहे का? आयोगाने लगेच सांगितलं, ईव्हीएम म्हणजे पूर्णपणे सुरक्षित यंत्रणा आहे. प्रत्येक मशीनचं सील, चेकिंग आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात आलं आहे. पण तरीही अफवा पसरत होत्या. लोक म्हणत होते, जिंकलेले हरले, हरणारे जिंकले, काहीतरी वेगळं चाललंय. निकाल लागल्यानंतर सरकारकडून अभिनंदन, विरोधकांकडून आरोप, आयोगाकडून आकडे. एक बाजू म्हणते लोकशाहीचा विजय, दुसरी बाजू म्हणते लोकशाहीवर संशय. आता परिस्थिती अशी आली, जनतेला कुणावर विश्वास ठेवायचा हेच समजेनासं झालं. कारण प्रत्येक बातमीच्या मागे एक अजेंडा दिसतो आणि प्रत्येक घोषणेच्या मागे एक संशय. आता प्रश्न फक्त निवडणुकीचा नाही, प्रश्न आहे विश्वासाचा. एकीकडे आयोग, आम्ही पारदर्शक आहोत, दुसरीकडे राजकारणी, तुमच्यावर दबाव आहे, आणि मध्ये अडकलेले आपण नागरिक. लोकशाहीतला सर्वात मोठा योद्धा म्हणजे मतदार. पण जर मतदाराला संशय आला तर ही लढाई कुठे संपणार? या निवडणुकीत जिंकलेले उमेदवार कोण, हारलेले कोण हे महत्वाचं नाही. महत्वाचं आहे लोकशाहीचा पाया किती मजबूत आहे. कारण जर विश्वास डळमळला तर निवडणूक फक्त आकड्यांची खेळणी उरते. आयोग म्हणतो आम्ही निष्पक्ष आहोत, सरकार म्हणतं आम्ही कायद्यानुसार काम केलं, विरोधक म्हणतात आयोग दबावाखाली आहे, आणि आम्ही विचारतो खरं कोण बोलतंय? उत्तर कदाचित पुढच्या निवडणुकीत मिळेल. तोपर्यंत लक्षात ठेवा, प्रत्येक मताचं मूल्य सोन्याहून अधिक आहे, कारण त्या एका बटनात लपलेली असते लोकशाहीची ताकद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.